आज शाहू महाराजांची पुण्यतिथी. महाराजांवर एक व्हिडिओ करावा, त्या व्हिडिओतून शाहू महाराजांचं कर्तृत्व सांगावं हा विचार समोर आला. पण झालं असं की एखाद्या माणसाचं एखादं काम केलेलं असेल तर ते सांगणं सोपं असतं, पण इथं गोष्ट वेगळी होती. Shahu Maharaj आणि त्यांनी उभारलेल्या कामाचा प्रचंड डोंगर होता. एक माणूस एकाच आयुष्यात काय काय करू शकतो हे सांगण्यासाठी माणसानं शाहू महाराजांकडे बोट दाखवावं असं त्यांचं आयुष्य. महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांचं काम, त्यांच्या गोष्टी आणि त्यांचं कर्तृत्व सांगण्याचा हा छोटासा प्रयत्न. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहताय डीसी मराठी. पहिली गोष्ट, महाराज शिकारीला गेल्यानंतरची. महाराज शिकार करत असताना एक पारधी मारलेल्या सशाच्या कानाला धरून दूर उभा राहिलेला महाराजांना दिसला. महाराजांनी त्याला उजऱ्याकडून पुढे बोलवून घेतलं. पारधी म्हणाला, हे महाराजा, तुझ्यासाठी मी हा ससा मारून आणलाय, याचं कोरडेस करून घे. उजऱ्याकडं तो ससा देऊन आपल्या ताटात वाढायला महाराजांनी सांगितलं. दुपारी महाराजांसह सगळेजण जेवायला बसले. इतक्यात महाराजांना त्या पारध्याची आठवण आली. तो कुठे दिसेना म्हणून त्याला शोधून आणायला माणसं पाठवली. पारध्याला शोधून त्याला महाराजांकडे आणायला सांगितलं. महाराज पारध्याकडे पाहत उजऱ्यांना म्हणाले, याला पान करून जेवायला बसवा. इतक्यात एक सेवेकरी म्हणाला, महाराज याला कुठं बसू, झाडाखाली? महाराज म्हणाले, याचा अन्न मी खाताय आणि याला झाडाखाली बसू का म्हणून काय विचारतोस, माझ्या शेजारी बसव. त्या दिवशी एक पारधी छत्रपती शाहू महाराजांच्या शेजारी बसून जेवला. दुसरी गोष्ट पहिल्या महायुद्धाच्या प्रसंगातली. महायुद्धाच्या दरम्यान कूट अल अमरा इथं हिंदी फौजा तुर्की वेढ्यात अडकल्या होत्या. सैन्याची संपूर्ण रसद संपली होती. आता घोडे मारून खाण्याची वेळ आली, पण हिंदी शिपायांनी घोडे खाण्यास नकार दिला. ते म्हणाले, आम्ही घोडे खाल्ले तर पुन्हा हिंदुस्थानात गेल्यावर लोक वाळीत टाकतील. तेव्हा इंग्रज अधिकाऱ्यांनी शाहू महाराजांना लेखी खलिता पाठवून संपूर्ण प्रकार कळवला. शाहू महाराजांनी हिंदी फौजांना निरोप धाडला, तुम्ही खुशाल घोड्यांचा मांस खा, तुमच्या जातीपातीच्या लग्न कार्याची जबाबदारी मी घेतो, प्रसंगी तुमच्या परिवारातल्या आणि माझ्या संबंधीमधल्या कुटुंबांमध्ये सोयरिकीची हमी मी घेतो. हा खलिता लष्करी अधिकाऱ्यांनी हिंदी फौजांना वाचून दाखवला. तेव्हा भुकेनं व्याकुळ झालेल्या फौजेनं एकच जयघोष केला. छत्रपती Shahu Maharaj आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विजयाच्या घोषणा देण्यात आल्या. शाहू महाराजांचा धर्माहून मोठा असणारा पगडा पाहून ब्रिटिश अधिकारी आश्चर्यचकित झाले. तिसरी गोष्ट जातीतून बाहेर काढणाऱ्यांची महाराजांनी कशी जिरवली याची. एकोणीसशे पाच साली जुलैच्या महिन्यात महाराज नव्या राजवाड्यातून आपल्या फोर्ड मोटारीतून बाहेर पडले. गाडी चालवायला लिंगायत समाजाचा तरुण पोरगा होता. काही अंतरावर मोटर गाडीने रस्ता सोडला आणि शेतवडीच्या तुंबलेल्या चिखलाच्या डबक्यात पडले. महाराज खाली पडले, ते थेट चिखलात. चिखलानं महाराज राड झाले. क्षणात संतापाचा अनावर झाला आणि या संतापातच घातलंस का मला खड्ड्यात असं म्हणत त्या तरुण मुलाच्या पाठीवर चपलेने तडाखा दिला. महाराज स्वतः ड्रायव्हिंग करत निघून गेले. दुसऱ्या दिवशी महाराजांच्या गाडीवर नवीन ड्रायव्हर होता. आपल्याला आलेल्या क्षणिक रागातच त्या मुलाला मारल्याचं महाराजांना वाईट वाटलं होतं. तो दिसला नाही. तेव्हा महाराजांनी त्या पोराला बोलवून घेतलं तर तो रडत समोर आला. महाराज म्हणाले, का रडतोयस? पोरगा म्हणाला, महाराज तुम्ही मारलं याचं मला वाईट वाटत नाही, पण लिंगायत समाजात चपलेनं मार खाल्ला की तोंड बघत नाही, जातीत घेत नाही, आता मी काय करावं? महाराजांनी लागलीच महेश्वर फौजदारांना बोलवून घेतलं आणि फौजदारांना म्हणाले, या पोराचे नातेवाईक आणि जातीचे पुढारी यांना आज सायंकाळी पाचच्या तिट्टीला समोर जमा करा. सोबत शेणानं कालवलेली भरलेली बादली आणि फाटके पायतान आणा.
सायंकाळी लिंगायत जातीचे सत्तर ते पंच्याहत्तर पुढारी मंडळी पाचच्या तिकटीला जमली. महाराज आले. महाराजांच्या सूचनेनुसार जमलेल्या पुढाऱ्यांना पायतानानं एक तडाखा मारण्यात आला. जमलेले पुढारी म्हणाले, महाराज आम्ही काय केलंय, आम्हाला अशी शिक्षा का? तेव्हा महाराज म्हणाले, रागाच्या भरात आम्ही ड्रायव्हर पोरावर चप्पल उगारली, त्याची शिक्षा त्याला जातीतून बाहेर काढण्याची देता का? आता सगळ्यांची जात बिघडली आहे. फाशीपारधी समाजाच्या मांडीला मांडी लावून पंक्तीला बसणारे Shahu Maharaj, कोणत्याही अस्मितेपेक्षा जातीपेक्षा पोटाचा प्रश्न समजणारे Shahu Maharaj, चपलीचा मार बसला म्हणून जातीतून बाहेर काढणाऱ्या पुढाऱ्यांची जिरवणारे Shahu Maharaj. महाराजांनी नेमकं काय केलं हे सांगायचं तर आकडेवारीत सांगतो. अठराशे चौऱ्याण्णव साली Kolhapur संस्थानात ब्राह्मणोत्तर विद्यार्थ्यांची संख्या ही आठ हजार अठ्ठ्याऐंशी होती. ती एकोणीसशे एकवीस बावीस साली एकवीस हजार सत्तावीस इतकी झाली. अस्पृश्य विद्यार्थी संख्या अठराशे चौऱ्याण्णव साली सहाशे चौतीस इतकी होती. ती एकोणीसशे एकवीस बावीस साली एकवीसशे बासष्ट इतकी झाली. अगदी शेवटच्या क्षणी म्हणजे Shahu Maharaj गेले त्या दिवशी पंचगंगेच्या तीरावर राजकुलाच्या स्मशानभूमीत शाहू महाराजांची महायात्रा पोहोचली. पूर्वीच्या परंपरेनुसार छत्रपतींचे अंत्यसंस्कार ब्राह्मण पुरोहितांकडून न करता जुलमी पुरोहितांचे उच्चाटन करण्यासाठी निकराचे झुंज देऊन याप्रती Maratha पुरोहितांची योजना शाहू महाराजांनी सुरू केली होती. या योजनेत वैद्यकीय महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांकरवी महाराजांचे अंत्यसंस्कार पार पडले. रूढीभंजक निर्णय आपल्या मृत्यूनंतरही अंमलात येतील याची तरतूद शाहू महाराजांनी केली होती. म्हणूनच महाराज ग्रेट होते. लोक येतील, लोक जातील, पण असा लोकराजा होणे शक्य नाही. डीसी मराठीतर्फे छत्रपती शाहू महाराजांना विनम्र अभिवादन.